वाचन ही कला आहे, तिचे संस्कार व्हावे लागतात. लहानपणापासूनच मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण केल्यास ते जीवनात यशस्वी होऊ शकतात. परंतु अलीकडे तरुण पिढी मोबाईलच्या आहारी जात असून त्यांचं ग्रंथवाचन, वृत्तपत्रांचं वाचन यातून संवाद हरवत चालला आहे. जिथे संवाद हरवतो तिथं विसंवाद निर्माण होतो. हा विसंवाद संपवायचा असेल तर वाचन हा एक पर्याय आहे. वाचनातून तरुण पिढी संवादी होईल, असे विचार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील उपकुलसचिव प्रसिद्ध कवी डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी मांडले. संगमेश्वर कॉलेजमध्ये महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येणारा वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमांतर्गत सामूहिक वाचन आणि कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये ते मार्गदर्शक म्हणून संवाद साधत होते. अध्यक्षस्थानी कॉलेजचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा होते. याप्रसंगी कला शाखेचे उपप्राचार्य डॉक्टर सुहास पुजारी यांची विशेष उपस्थिती होती. आपल्या अध्यक्षीय मनोगतात प्राचार्य डॉक्टर बुवा यांनी महाराष्ट्र शासनाच्या वाचन संवाद महाराष्ट्राचा या उपक्रमाची माहिती दिली. कॉलेजच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या उपक्रमात प्रत्येक विद्यार्थ्यानं सहभाग नोंदवावा ही एक संधी असून यातून नक्कीच आपल्या ज्ञानात भर पडेल असं मत त्यांनी मांडलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक समन्वयक डॉक्टर सारीपुत्र तुपेरे यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर दादासाहेब खांडेकर यांनी करून दिला, तर सूत्रसंचालन सागर सुरवसे यांनी केलं. आभार रेश्मा जावळे यांनी मानले. या प्रसंगी ग्रंथपाल doctor Vijaykumar Mulimani, doctor Ramchandra Sangashetti, doctor Annasaheb Sakhare, प्राध्यापक Shahnur Shaikh, doctor Sheila Rampure, doctor Sanghprakash Dudde, doctor Sunita Sarvade, doctor Sangeeta Kamat, प्राध्यापक रेश्मा सुर्वे, डॉक्टर रेश्मा शेख, सहाय्यक ग्रंथपाल संतोष कुलकर्णी, डॉक्टर प्रवीण राजगुरू यांच्यासह विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते.